नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पायी चालणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला सिंहगड रस्ता पोलिसांनी अटक केली आहे. 7 लाख रुपये किमतीचे 15 तोळे सोन्याचे दागिने या सराईत गुन्हेगाराकडून सिंहगड रस्ता पोलिसांनी जप्त केलेत. सुमित गोविंद इंगळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे.
माननीय पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर, आमचे ECP साहेब शेवाळे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे आमचे एक स्पेशल पथक याच्यामध्ये कामाला लावलं होतं. त्या पथकामध्ये API Nikam साहेब आहेत, PSI Bhandwalkar आहेत आणि DBची संपूर्ण टीम यांनी साधारणतः एक सलग 15 दिवस याच्यामध्ये काम करून ह्या अतिशय वेगळ्या पद्धतीने ह्या आरोपीचा मागोवा काढला आणि याच्यामध्ये एक आरोपी 23 तारखेला आम्ही अटक केलेला आहे आणि 23 तारखेला अटक करून या सर्व 8 गुन्ह्यामधला महिलांच्या गळ्यातले जे दागिने चोरीला गेले होते त्या सर्व दागिने याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेले आहेत. या आरोपीचं यापूर्वी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्याच्यावरती अशाच प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि सध्या तो आमच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये आहे. यापूर्वीचे गुन्हे बार्शीला आहेत आणि शिरवळ सातारा जिल्ह्यामध्ये. मोटरसायकलवर जायचं, टेहळणी करायची आणि महिलांच्या गळ्यातले दागिने हिसकावून न्यायची ही मोडस.
एकटाच होता का अजून कोण?
नाही, एकटाच आहे.
एकटा.
एकटाच. हा, माहिती काढली, जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीने काढली, परंतु काढली माहिती, चांगलं काम केलं.
पद्धत कशी होती वेगळी?
नाही, नाही सांगता येणार. ते सांगणं म्हणजे पुन्हा चोराला सावध करण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये आमच्या 2 अधिकाऱ्यांच्या बरोबर इतर डीबी पथकाबरोबर पोलीस अंमलदार देवा चव्हाण, पोलीस अंमलदार सागर शेडगे आणि राजू वेंगरे ह्या तिघांनी याच्यामध्ये विशेष कष्ट करून त्या आरोपीपर्यंत पोहोचलेले आहेत. जवळपास 15 दिवस सलग आरोपीच्या कंटिन्युअस मागावर होते, कुठलाही त्याच्यामध्ये क्लू नव्हता. अशा परिस्थितीत ही डिटेक्शन झाली. त्याचे व्हिडिओ CCTV footage आहेत, कसे तुम्ही बघून घ्या.
मुद्देमालाची साधारणतः
नाही, चालवत चालवतच करायचं, चालता चालता ओढायचं.
चालता चालताच ओढायचं. विशेष करून तो काय करायचं, वयोवृद्ध महिला बघायचं. वयोवृद्ध महिला बघायचं, प्रतिकार कमी.
क्षणभर थांबायचं आणि खेचायचं आणि पळायचं.
कुठला आरोपी?
आरोपी मूळचा बार्शीचा आहे आणि आता राहिला पिंपरी चिंचवडच्या हद्दीमध्ये आहे सध्या.
सराईतच आहे का कसं?
सराईत आहे.
सराईत.
सराईत. त्याच्यापूर्वी गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.